नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना समिती सदस्यांच्या यादीला पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी मंजुरी दिली. या समितीमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जनसुराज पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली आहे. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार योजना समितीच्या अध्यक्षपदी झाकीर हुसेन भालदार मानगाव यांची नियुक्ती करण्यात आली असून तहसीलदार, सचिव व गटविकास अधिकारी या दोन शासकीय सदस्यांसह अकरा लोकांची समिती गठीत करण्यात आली असून जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी ही समिती जाहीर केली आहे. तानाजी तुकाराम ढाले अंबप, कविता संतोष सूर्यवंशी पट्टण कोडोली, सुदाम शिवाजी इंगवले सावर्डे, अमोल मंगू गावडे कुंभोज, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र बजरंग शिंदे वाठार, बाळासाहेब अण्णासो गायकवाड हुपरी, संदेश राजकुमार भोसले कुंभोज, दौलत महादेव पाटील टोप, संजय अण्णा देसाई हिंगणगाव असे अन्य सदस्य आहेत. यापूर्वी स्थानिक आमदार हे या समितीचे अध्यक्ष असायचे, मात्र राज्यात सत्तांतर होऊन शिंदे सरकार आल्यानंतर सर्व पायंडे बदलण्यात आले आहेत. त्यानुसार नवीन समित्या गठीत करण्यात आल्या असून जुनी कमिट्या बरखास्त केल्या आहेत. नवीन समितीच्या अध्यक्षपदी आमदाराऐवजी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली आहे.
ते अध्यक्ष म्हणून अ, मी स्वतः यापूर्वी चार महिन्यापूर्वीच माझी निवड झाली, पुन्हा पुनर्नियुक्ती झाली. झाकीर हुसेन बाबासाहेब हलदार, माझं गाव मानगाव. त्याचबरोबर महिला सदस्य म्हणून कविता संतोष सूर्यवंशी, राहणार पट्टणकोडोली, सुदाम शिवाजी इंगवले, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, अमोल मंगू गावडे, राहणार मुक- कुंभोज, तालुका हातकणंगले, महेंद्र बजरंग शिंदे, मुक्काम पोस्ट वाठार, तालुका हातकणंगले, बाळासाहेब अण्णासो गायकवाड, मुक्काम पोस्ट हुपरी, तालुका हातकणंगले, संदेश राजकुमार भोसले, मुक्काम पोस्ट कुंभोज, तालुका हातकणंगले, दौलत महादेव पाटील, टोप, तालुका हातकणंगले, संजय अण्णा देसाई, राहणार हिंगणगाव, तालुका हातकणंगले असे अ, ही अशासकीय सदस्य आहेत. आणि त्याच्यामध्ये अ, गटविकास अधिकारी हातकणंगले ह्या अ, सदस्य आणि तहसीलदार या सदस्य सचिव म्हणून काम करतात.